गती व गतीचे प्रकार या पाठातील काही व्याख्या आमच्या विद्यार्थ्याकडून ऐकूयात.
माझ्याकडे आंदोलित गती आहे.
हां.
आंदोलनामुळे प्राप्त होणाऱ्या गतीला आंदोलित गती म्हणतात. उदाहरणार्थ घड्याळातील फिरणारा लंबक.
माझ्याकडे यादृच्छिक गती आहे. ज्या गतीची दिशा व चाल सतत बदलत असते त्या गतीला यादृच्छिक गती म्हणतात. उदाहरणार्थ फुलपाखरू.
ओके.
माझ्याकडे चाल आहे. एकक कालावधीत वस्तूने पार केलेल्या अंतरास त्या वस्तूची चाल म्हणतात.
चाल म्हणतात, बरोबर.
माझ्याकडे नियतकालिक गती आहे. नियतकालिक गती म्हणजे ज्या गतिमान वस्तू ठराविक वेळेनंतर एका विशिष्ट बिंदूतून पुन्हा पुन्हा जाते त्या गतीला नियतकालिक गती असे म्हणतात. उदाहरणार्थ पृथ्वीचे स्वतःभोवती फिरणे.
हो, बरोबर.
माझ्याकडे एक समान गती आहे. उदाहरण माझ्याकडे एक समान गती आहे. एकक कालावधीत एका सरळ रेषेत जाणाऱ्या वस्तूने पार केलेले अंतर जेव्हा सतत बदलत असते तेव्हा त्या गतीला एक रेषीय एक समान गती म्हणतात. उदाहरणार्थ ऑटो.
माझ्याकडे विस्थापन आहे. वस्तूचे स्थान बदलणे म्हणजे विस्थापन होय.
बरोबर.
माझ्याकडे वर्तुळाकार गती आहे. वर्तुळाकार मार्गाने असलेल्या गतीला वर्तुळाकार गती असे म्हणतात. उदाहरणार्थ रहाट पाळणा.
बरोबर. चला.
माझ्याकडे नैकरेषीय गती आहे. एका सरळ रेषेत न जाणाऱ्या गतीस नैकरेषीय गती असे म्हणतात. उदाहरणार्थ रस्त्यावर चालणारा कुत्रा.
बरोबर.
माझ्याकडे रेषीय असमान गती आहे. एकक कालावधीत एका सरळ रेषेत जाणाऱ्या वस वस्तूने पार केलेले अंतर जेव्हा सतत बदलते तेव्हा त्या गतीस रेषीय असमान गती म्हणतात. उदाहरणार्थ बस.